रविवारी मध्यरात्री पुणे शहर एका भीषण अपघातानं हादरलं आहे. पुण्यातील वाघोली परिसरात भरधाव वेगात चाललेल्या डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडलं आणि यातील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. ज्या ठिकाणी हा संपूर्ण अपघात घडलाय मी सध्या त्या ठिकाणी आपण पाहू शकता, हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी ते 9 जण झोपले होते. खरं तर हे नुकतेच अमरावती या ठिकाणी पुण्यात कामाच्या शोधात आले होते. रविवारी रात्रीच त्यांनी पुण्यातील वाघोली परिसरात उतरले होते आणि इथे ज्या फुटपाथवर झोपले होते. मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या दिशेनं भरधाव वेगात आलेला एक डंपर यांच्या अंगावर गेला आणि या 9 जण खरं तर चिरडले गेले. यातील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. नेमकं काय झालं, माझ्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. काय झालं नेमकं, काय घडलं होतं?
माझे नाव सरुण दिलून पवार. शनिवारी येताना पुणे मार्गेला येऊन राहिले होते. पुणे मार्गेला येऊन राहिले होते. मग पुण्याहून रविवारी 1 वाजता उतरले ते. मग जेवण केलं. जेवण केल्यानंतर 8:30 वाजता झोपले. झोपल्यानंतर का झालं पुढची घटना, पुणे मार्गाहून येणारी गाडी डंपर इथं धडक मारली. इथं धडक मारल्यानंतर इथं लहान लहान चिमुकले पोरे झोपणारे, त्यांना हे प्लॉट लागलेलं होतं आणि ते तिघं एका ह्याच्यातनी ठार झाले. मग माझ्या जेव्हा धडक लागली होती तेव्हा माझा भाऊ उठून
तर खरं तर आपण पाहिलं असेल या ठिकाणी ते नुकतेच पुण्यात आलेलं कुटुंबीय, पवार कुटुंबीय होतं, ते या ठिकाणी झोपलं होतं आणि भरधाव वेगात आलेला जो डंपर आहे तो थेट यांच्या अंगावर चढला आणि यातील हे 9 जण हे या डंपर खाली चिरडले गेले. यातील 3 जणांचा जो आहे तो जागीच मृत्यू झाला आणि त्यामध्ये 2 चिमुकल्या मुलांचा समावेश आहे. खरं तर आपण पाहिलं असेल डंपर या ठिकाणी थांबला म्हणून बरं झालं, नाही तर पुढे अजून मोठ्या प्रमाणात पालामध्ये कुटुंबीय राहत होते. मात्र मोठा अपघात टळला असंच म्हणावं लागेल, कारण हा डंपर या ठिकाणी अडला, पुढे गेला नाही, त्यामुळं मोठी दुर्घटना जी आहे ती टळली. मात्र पुण्यात मध्यरात्री झालेल्या या भीषण अपघातात 3 जणांना आपले प्राण गमवावे लागले. वाघोलीहून किरण शिंदे, lokmat व्हिडिओ.